नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आता जाय जे काय जाहिरात दिसते आठ ते दहा हजार पोलीस भरती, तर अशा प्रकारे आठ ते दहा हजार पोलीस भरती एक ते दोन महिन्यामध्ये म्हणजे निघणारे म्हणजे निघणारे असं सरकारनं गृहीत धरलं आहे. आपण अंदाज धरू का बा तीन महिने पोलीस भरती लागेल, पण आठ ते दहा हजार जर पोलीस भरती राहिली आणि त्याच्यासोबत वयवाढवाले विद्यार्थी बी या भरतीला सामावले जाणार आहे, कारण की त्याच्यासाठी जी भरती निघणार आहे. आणि त्याच्यासोबत मागच्या पोलीस भरतीपेक्षा या पोलीस भरतीला ज्याचं मागच्या भरतीत वय नाही होतं तेही कॉम्पिटिशन परत जागे होणार आहे. आणि मागची पोलीस भरती अशा प्रकारे झाली विद्यार्थी मित्रांनो का मागच्या पोलीस भरतीमध्ये पार पावसामध्ये आणि दहा दहा हजार एका ठिकाणी भरतीला बोलवून ग्राउंड घेतलं आहे. तर भर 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 पावसात अख्ख्या महाराष्ट्रातले पस्तीस छत्तीस जिल्ह्यामध्ये का कमीत कमी वीस पंचवीस जिल्ह्यामध्ये पावसामध्येच पोलीस भरती त्यांनी लवकर आवरली आहे आचारसंहिताच्या कारणामुळे. आचारसंहितेच्या कारणामुळे पोलीस भरतीच्यासाठी घेतली होती त्यांनी लवकरात लवकर, का बा पुढे निवडणूक लागणार होत्या त्याच्यामुळे. पण मेरिट पा कशा प्रकारे लागलं आहे पर पावसामध्ये असतानाही चाळीसच्या वरती मेरिट लागलं आहे आणि पावसामध्ये असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांचे दोन ते चार मार्क कट झालेले. मग आता जे आठ ते दहा हजार पोलीस भरती राहणार आहे तर कॉम्पिटिशन किती मोठं राहणार आहे आपण सर्वसाधारण विचार करू. कोणतीही कास्ट असो, प्रत्येकाच्या कास्टच्या जास्तीत जास्त दहा जागा आपण त्याही जिल्ह्यात एकच फॉर्म राहणार आहे म्हणून त्याही जिल्ह्यात आपण फॉर्म भरणार आहे, त्यामध्ये आपल्याला आठ ते दहा हजार आठ ते दहा जागा भेटणार आहे. मग आपल्याला ग्राउंड किती मार्काचं पाहिजे? बरेच लोक मागच्या भरतीमध्ये पेपरला बसले नाही, आता त्याच्यापेक्षा जास्त संख्या वाढणार आहे, कारण की एकाच दहा जागा पहिल्या भरतीला बी होत्या, आता बी तसंच आहे. म्हणून ग्राउंड आपल्याला सफिशियंट आता बसून बी कंटिन्यू करावं लागेल म्हणजे करावं लागेल. आणि त्याच्यासोबत आपल्याला कमीत कमी पंचेचाळीस मार्काचं टार्गेट ठेवावं लागेल. पंचेचाळीस मार्काचं टार्गेट कसं ठेवता येईल हेही मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक इव्हेंट कशा प्रकारे करायचं आहे, सर्वात जास्त तीन इव्हेंटपैकी आपल्याला दोन इव्हेंट कुठले पण आउट ऑफ पाहिजे म्हणजे पाहिजे, तेव्हा पंचेचाळीस प्लस आपण पोहोचू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर गोळा हा कंपल्सरी नव्वद टक्के तर आउट ऑफ पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि त्याच्यासोबत शंभर मीटरवरती जास्त फोकस द्या. शंभर मीटरवर जर तुम्ही जास्त फोकस दिला तर <clears throat> तुम्हाला टार्गेट कंप्लीट करायसाठी पंचेचाळीस मार्कासाठी फार फार काही फायदा होईल. शंभर मीटर बरे लोक तयारीच करत नाही पाहिजे तशी, का बा त्याचे मार्कच पकडत नाही, फक्त गोळ्यावरती फोकस देता. बाराचा गोळा गेला, दहाचा गोळा गेला किंवा आउट ऑफ गोळा गेला. बरेच जण आउट ऑफ गोळा फेकून शंभर मीटरला आठ मार्क किंवा दहाच घेत आहे. पण जर का तुम्ही पोलीस भरती करत असणार तर ग्राउंड सकाळी हो, दुपारी हो किंवा संध्याकाळी हो, हे दोन इव्हेंट जर पक्के राहिले तर आपल्याला पंचेचाळीस मार्क हे कसे कसे घेता येईल हे तुम्हाला मी सांगतो. लक्षात घ्या, तुम्हाला तीस साठ नव्वद मीटरच्या प्रिंडा वगैरे किंवा शंभर मीटरवरती लय फोकस दिला हां, आणि थाईचं वर्कआउट थोडं नॉर्मल ग्राउंडवरच केलं, जिम वगैरे काही लावायची आवश्यकता नाही. थाईजमध्ये जर पॉवर राहिली तर गोळाही जातो आणि शंभर मीटरही चांगल्या प्रकारे जातं. म्हणून तुम्हाला लक्षात घ्या मित्रांनो, शंभर मीटर आणि गोळा हे दोन इव्हेंट आउट ऑफ पाहिजे म्हणजे पाहिजे. जर शंभर मीटर आउट ऑफ नाही निघालं, बारा मार्काचं नाही निघालं हां, आणि तिकडे पाच पन्नास किंवा पाच तीसमध्ये पडाले तरी पंचेचाळीस टोटल होती, तुमची पंचेचाळीस नाही झाली तर त्रेचाळीससुद्धा होते. हां, या एवढ्या मार्कामध्ये जर तुम्ही कव्हर केलं विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही पेपरला बसू शकता. जर फक्त पेपरलाच बसायचं असेल तर चाळीस प्लस मार्क आवश्यक आहे. कोणती कास्ट असो, सर्व कास्टचं सर्वसाधारण मेरिट सारखंच लागतं, एक किंवा दोन मार्काचाच फरक होतोय. फक्त ई डब्ल्यू एसचंच मेरिट थोडं खाली जातं आहे, पण मागच्या वेळेस ई डब्ल्यू एसचे बरेच कमी फॉर्म होते, सर्टिफिकेट निघले नाही होते, म्हणून ई डब्ल्यू एसचं सुद्धा मेरिट हे थोडंफार दोन चार मार्काने हाय जाऊ शकतं. कारण की त्या कास्टमध्ये फक्त मुस्लिम समाज आणि ब्राह्मण समाज थोडेच समाज राहिले आणि त्यांना मे जागाही कमी जास्त आहे, कमी टक्के. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपलं सर्वसाधारण किंवा सर्व कास्टनुसार जर विचार केला तर तुम्हाला चाळीस प्लस मेरिट लागतंय. जर तुम्हाला फक्त पेपरला बसायचं असेल तर चाळीस प्लस पाहिजे, पण आपल्याला जर भरती व्हायचं असेल तर पंचेचाळीस प्लस मार्क हे फार महत्त्वाचे. कॉम्पिटिशन अशा पद्धतीने, म्हणून पंचेचाळीस प्लस ग्राउंड जर करायचं असेल तर गोळा आणि शंभर मीटर तीन इव्हेंटपैकी दोन इव्हेंट आउट ऑफ असणं फार जरुरी आहे, तेव्हाच आपण कॉम्पिटिशनमध्ये टिकणार आहे. आठ ते दहा हजार जागा राहिल्या, मागच्या टायमाला जास्त जागा होत्या, या टायमाला जागा कमी. रिटायरमेंटच्या कोटा दरवर्षीचं पहिले तर देवेंद्र फडणवीस साहेब कंटिन्यू रिटायरमेंटच्या जागा काढल्या आहे दोन ते तीन वर्ष, तेव्हा वर्ष गेले आहे. म्हणून आता लगेच जर भरती आपल्याला भेटते तर टार्गेट आजपासून तयारी करा, का भरतीने गेलं एक महिना तयारी करेल किंवा दोन महिना करेल. जर पन्नासचं पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस पन्नास हे तीन आकडे जर ग्राउंड मारणारे मुलं कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहतात तेव्हाच त्यांचे एवढे ग्राउंड निघतं. म्हणून या भरतीमध्ये जर टार्गेट तुम्हाला ठेवायचं असेल तर पंचेचाळीस, सत्तेचाळीस किंवा पन्नास हेच टार्गेट ठेवा. आणि पाच शंभर मीटर जर आउट ऑफ झालं किंवा बारा मार्काचं झालं आणि गोळा आउट ऑफ राहिला तर एस आर पी एफमध्ये सुद्धा सत्त्याण्णव किंवा शंभरच ग्राउंड निघेल तुमचं. म्हणून शंभर मीटर हे एस आर पी एफसाठी फार महत्त्वाचं आहे. पहिले दहा मार्क लय भारी होते पोलीस हे शंभर मीटरसाठी, पण आता त्याच्यावरती प्लस मार्क पाहिजे, कारण की जागा आपल्याला जास्तीत जास्त कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरला तर दहा जागा सर्वसाधारण काच्या येतात, दहाच्यापेक्षा दहा पंधरा वीस असे सत्तर ऐंशी जागा राहत नाही. आणि जर ठाणे सिटी, पुणे सिटी किंवा मुंबईला इथंच जास्त जागा राहत आहे पन्नास साठच्या वरती, पण तिथं कॉम्पिटिशन बी लाख होणे राहते, अख्खा महाराष्ट्र तिथं झडतोय. आपण जर छोट्या मोठ्या जिल्ह्यात जर फॉर्म टाकला तर आपण पंचेचाळीस मार्कावरती पाच सहा मार्काचा लीड राहतो. आणि त्याच्यासोबत भरती होण्यासाठी पेपर जर बेसिक आला तर जास्त ग्राउंडवाल्याचा केव्हाही फायदा होतो, सर्व सारखे मार्क असत आहे पेपरमध्ये बऱ्याच जणांना. आणि जर हार्ड पेपर आला तर जास्त मार्क आपल्याला पाच मार्क लीड प्लस राहिला ग्राउंडमध्ये तर फायदा आहे. म्हणून ग्राउंड आपल्याला माहिती कशा प्रकारे आहे, <clears throat> म्हणून ग्राउंड हे आपल्याला पंचेचाळीस प्लस ठेवायचं आहे म्हणजे ठेवायचं. या पोलीस भरतीमध्ये जर उतरायचं असेल तर टार्गेट पंचेचाळीस प्लस ठेवा, तेव्हाच आपलं काम होईल. कारण की सर्वांचं मेरिट हे चाळीस प्लस लागणार आहे. आता तुम्हाला जर पाहायचं असेल कारागृह एकोणतीस तारखेपासून चालू होतं आहे, कारागृह अल्पा एक लाख चाळीस हजार फॉर्म आहे, हां, आणि जागा दहा दहा बारा बाराच प्रत्येक काच्या आहे, बऱ्याच काच्या तर जागा बी नाही, म्हणून त्याचं मेरिट कुठे जाणार आहे पहा तुम्ही. चाळीस प्लस मेरिट नाही गेलं तेव्हा तुम्ही म्हणा, कारण की आता पावसाळा वगैरे नाही आहे, सुक्याचा मोसम आहे आणि तिथं नॉमिनल थोडे थोडे पोरं बोलवणार आहे, हां, दोन हजार किंवा तीन हजार स्टार्टिंगला कमी बोलवतील, त्यानंतर ते पाच पाच हजार मुलं चालू करतील. मग जर का अशा पद्धतीत जर पाच पाच सहा हजार मुलं बोलवले तर सगळ्यांचं ग्राउंड काही दहा वाजेच्या पहिले होत नाही, अकरा बाराही होतं नाही तर उशिराही होतं आहे. म्हणून आपलं ग्राउंड जर उशिरा झालं गोळा हा कि किती उशिरा फेकला किंवा लवकर फेकला फरक पडत नाही. आणि शंभर मीटरची प्रिंट जास्त रनिंग करायची नाही. शंभर मीटरची प्रिंट जर क्वालिटी राहिली तर आपल्याला ग्राउंडमध्ये सुद्धा फरक पडत नाही. म्हणून हे दोन इव्हेंटवरती सर्वात जास्त फोकस करा. सोळाशे मीटरला तरी जास्त वेळ प्रॅक्टिस करावं लागते आपल्याला, पण या दोन्ही इव्हेंटला जागेवरती जे पोटातलं पाणीसुद्धा हालत नाही. अशा पद्धतीमध्ये तीस साठ नव्वदच्या प्रिंट किंवा डोंगर मारा थाईचं वर्कआउट आहे. मी स्पेशल शंभर मीटरचा व्हिडिओ टाकणार आहे. शंभर मीटर आउट ऑफ करण्यासाठी किंवा पॉवर आणण्यासाठी किंवा टाईम करण्यासाठी तुम्हाला कोणता इव्हेंट करायचा आवश्यकता आहे.
ओय लवऱ्या, धाव धाव, थांबू नको.
त्याच्यासोबत golafekची पूर्ण व्हिडिओ राहणार. golafek शून्यपासून तर लास्ट आउट ऑफपर्यंत आता मी स्वतः तयारी केली जाणार. सर्व पोलीस भरती डाईटवरती फोकस देणं फार जरुरी आहे.
काय राव.
आपण जशा प्रकारे तयारी करताय डाईटवरती व्हिडिओ आपला येणारच आहे. म्हणून या पोलीस भरतीचं टार्गेट आसापासूनच जागे व्हा हं आणि प्रॅक्टिस पॉवरफुल चालू करा.
ओय संदीप, लाव.
आणि टार्गेट पंचेचाळीस सत्तेचाळीस पन्नास हे तीनच टार्गेट ठेवा. हे तीन टार्गेट ठेवले तर पोलीस भरतीमध्ये आपलं काम शंभर टक्के होईल. नाही तर चाळीस मार्क पाडले आणि पेपरला बसलं तर फक्त पेपरला बसायला होईल. भरती जर व्हायचं असेल तर हे तीन टार्गेट ठेवा आणि आतापासून टार्गेट ठेवा आपण कोणत्या जिल्ह्यात फॉर्म टाकायचं आहे आणि पाच जाग्यांमध्ये खेळायचं किंवा दहा जाग्यांमध्ये खेळायचं आहे. आतापासून जर तयारी ठेवली तशा पद्धतीत तर शंभर टक्के हे फायदा होईल. आता आपल्या चॅनलवरती या पोलीस भरती लास्टपर्यंत सर्व मी सिंगल स्वतः एकटे व्हिडिओ टाकणार आहे, कारण की सकाळी गर्दीच्या काळामध्ये आपल्याला दीडशे दोनशे अडीचशेच्या आसपास विद्यार्थी पोलीस भरती आर्मी भरती कंटिन्यू राहत आहे. मग तेव्हा व्हिडिओ सफिशियंट जे काय सांगता येत नाही किंवा करता येत नाही बऱ्याच गोष्टी, त्याच्यामुळे मी संध्याकाळी स्पेशल golafekवरती सोळाशे मीटरवरती काय वर्कआउट करायचं आणि शंभर मीटरवरती हे स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.